जीएसटीचे नवे नियम 22 सप्टेंबरपासून लागू. काय होणार स्वस्त, काय महाग, संपूर्ण यादी पहा. फक्त दोन जीएसटी स्लॅब, 5% आणि 18%. आता रोटी, दूध, पराठापासून कार, एसी आणि विम्यापर्यंत सगळ्या गोष्टींचे दर बदलणार आहेत. 22 सप्टेंबरपासून तुमच्या खिशावर थेट परिणाम होणार आहे. काय महाग आणि काय स्वस्त, चला सविस्तर बघूया आजच्या या व्हिडिओमध्ये. GST 2.0 काय आहे? केंद्र सरकारने जीएसटीमध्ये मोठा बदल केला आहे. आधी 0%, 5%, 12%, 18% आणि 28% असे पाच स्लॅब्स होते. आता फक्त तीन स्लॅब्स: 0% काही आवश्यक वस्तूंवर, 5% दैनंदिन वस्तूंवर, 18% सामान्य वस्तूंवर आणि आता 40%चा नवा स्लॅब फक्त तंबाखू, सिगरेट, गुटखा आणि लक्झरी आयटम्ससाठी. कोणत्या वस्तू स्वस्त झाल्या? 0% टॅक्स, टॅक्स फ्री. दूध, पनीर, रोटी, चपाती, पराठा, टेट्रा पॅक दूध. शालेय वस्तू, पेन्सिल, क्रेयॉन्स, नोटबुक्स, नकाशे, चार्ट्स आणि ग्लोव्ज. 33 प्रकारच्या जीवनावश्यक औषधांवरही 0% जीएसटी. हेल्थ आणि लाईफ इन्शुरन्स प्रीमियम आता पूर्णपणे टॅक्स फ्री आहे. 5% टॅक्स सवलतीचा. साबण, शॅम्पू, टूथपेस्ट आधी 18%, आता फक्त 5%. घी, मक्खन, नमकीन, पास्ता, नूडल्स. बाळांची डायपर्स, बॉटल्स, नॅपकिन्स. सिलाई मशीन, बर्तन, खेळणी, स्पोर्ट्स वस्तू. कृषी मशिनरी, ट्रॅक्टरचे पार्ट्स, सिंचन यंत्रणा आधी 12%, आता 5%. इलेक्ट्रॉनिक्स आणि वाहने 3.10, आधी 28% जीएसटी होता, आता 18% जीएसटी. स्वस्त होणाऱ्या वस्तू: टीव्ही 32 इंचापेक्षा मोठे, वॉशिंग मशीन, एसी. छोट्या कार, मोटरसायकल्स 350 सीसीपर्यंत, तिपहिया गाड्या. ऑटो पार्ट्स, सिमेंट, घर बांधणीसाठी उपयुक्त, आता 18% जीएसटी. ऑटो पार्ट्स देखील स्वस्त होणार. काय होणार महाग? 40% स्लॅब, नवीन आणि सर्वात महाग. तंबाखू, गुटखा, सिगरेट, पान मसाला, non alcoholic beverages, Pepsi, cold drinks, energy drinks. Luxury items, BMW, Audi, sports bikes 350 सीसीपेक्षा जास्त, यॉट्स, प्रायव्हेट जेट्स. आयपीएलचे तिकीट्स आता 40% जीएसटी, बाकी मॅचेस 18%. सामान्य माणसासाठी फायदे: आता फक्त दोन मुख्य स्लॅब्स, 5% आणि 18%. रोजच्या गरजेच्या वस्तूंवर कमी जीएसटी. शिक्षण सुलभ, पुस्तके, नोटबुक्स, पाटी, पेन्सिल्स फ्री. आरोग्य सेवांवर सवलत, विमा, औषधं स्वस्त. घर बांधणे, गाडी खरेदी करणे, मुलांची वस्तू घेणे आता सोपे होणार. तर मित्रांनो, हाच होता GST 2.0चा संपूर्ण अपडेट. 22 सप्टेंबरपासून हे नियम लागू होणार आहेत. तुमच्या खिशावर याचा किती परिणाम होईल हे या लिस्टमधून समजलंच असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि मराठी चॅनल सबस्क्राईब करा. बघूया पुढच्या अपडेटमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.